Ikigai जगण्याचं खरं कारण. Reason for being. Stay active. कधीच पूर्ण रिटायर होऊ नका, सतत योगदान द्या. Leave urgency behind. हळूहळू चालणारा खूप दूरपर्यंत जातो. Eat till eighty percent. थोडंसं कमी खा, हळूहळू खा. Good friends. मित्र म्हणजे आरोग्य आणि आनंदाचं औषध. डेली एक्सरसाइज. शरीर प्लस मन बरोबर संतुलन. Smile and gratitude. Thank you. लहान शब्द, मोठा आनंद. Reconnect with nature. निसर्गाशी नातं घट्ट करा. Give thanks. प्रत्येक क्षणाबद्दल आभारी रहा. Live in the moment. भूतकाळाची खंत सोडा, आत्ता जगा. Follow your passion. तेच तुमचं Ikigai जगण्याचं कारण. तुमचं Ikigai काय आहे?